गेली 2 वर्ष कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावामुळे सर्व क्षेत्रातील कलावंतांना मोठा त्रास सहन करावा लागला व उपासमारीला देखील सामोरे जावे लागले. ज्या हातांना कला सादरीकरणाव्यतिरिक्त वेगळे काम करून व कष्ट करून उदरनिर्वाह करण्याची सवय नव्हती, अशा कलाकारांना मोठ्या हाल अपेष्टा सोसाव्या लागल्या होत्या. दरम्यान यावर्षी लोकनाट्य, तमाशा, ऑर्केस्ट्रा, लावणी आदी सांस्कृतिक कार्यक्रमांना गावागावात, शहराशहरांमध्ये मोठी मागणी होती. त्यामुळेच हे वर्ष कलाकारांसाठी समाधानाचे जात आहे, अशी भावना ज्येष्ठ तमाशा फडमालकीन व राष्ट्रपती पारितोषिक विजेत्या तमाशा कलावंत मंगला बनसोडे यांनी व्यक्त केली आहे. नारायणगाव येथील श्री मुक्ताबाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या तमाशा कार्यक्रमानंतर आपला आवाजचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांच्याशी बोलताना त्यांनी आपल्या नेमक्या काय भावना व्यक्त केल्या आहेत, याविषयी पाहूयात एक विशेष बातमी. आघाडीच्या तमाशा फडमालकीन मंगलाताई बनसोडे, ज्यांचं नाव संपूर्ण हिंदुस्थानामध्ये मोठ्या आदराने घेतलं जातं, त्या मंगलाताई बनसोडे आपल्यासोबत आहेत. ताई, सांगा की गेल्या वर्षी 2 वर्ष कोरोनाची परिस्थिती होती, यावर्षी चांगल्या पद्धतीने तमाशाला मागणी आहे, चांगल्या पद्धतीने आपल्या तमाशाला ठिकठिकाणी गावोगावी डिमांड आहे. काय सांगाल, त्यावेळची परिस्थिती आणि आता काय फरक आहे?
आता फार पुष्कळ, म्हणजे 2 वर्षाच्या अगोदर जी कार्यक्रम थोडी मंदी आली होती, परंतु 2 वर्ष लॉकडाऊन झाल्यानंतर आता जी चालू वर्षी कार्यक्रमाला एक नंबर कार्यक्रम, सगळ्या म्हणजे तमाशा जेवढे आहेत महाराष्ट्रामध्ये सगळ्यांच्या मस्तपैकी पोटाला पोटभर मिळायला लागलेला आहे. आम्हाला शासनाने तर काय मदत केली नाही, पण आम्ही प्रत्येक फडमालक, प्रत्येक कलावंत स्वतः पायावर उभं राहून हा कार्यक्रम आम्ही बाहेर पाडला आणि आम्हाला आमच्या पोटाला पोटभर दिला आहे.
नक्कीच तुमच्यासारख्या फडमालकांनी देखील कलावंतांना सांभाळलेलं आहे, त्यांना किमान खाण्यापुरतं जरी त्यांनी व्यवस्था केलेली आहे. या सगळ्या याच्यातून आजही तमाशाला तोच प्रतिसाद मिळतो, तेच रसिक आहेत आणि त्याच पद्धतीने टाळ्या शिट्ट्या वाजतायत. काय सांगाल त्याबद्दल?
रसिक म्हणजे मी पहिल्यापासून माझ्या रसिकांना परमेश्वर मानते, देव मानते आणि त्यांनी आतापर्यंत म्हणजे प्रत्येक तमाशा फडांना, प्रत्येक तमाशा फडाच्या फड मालकांना, कलावंताला आज रसिकांनी जी उचलून धरले, आमच्या कलेला उचलून धरले ना, मी रसिकांचे फार मोठे आभार मानते की ते आमचे परमेश्वरच आहे. कार्यक्रम आज माझा झाला. नारायणगाव म्हटल्यानंतर आज माझ्या आईचं हे गाव आहे आणि ह्या गावामध्ये प्रतिसाद मला पुष्कळ मिळतो दरवर्षी, म्हणजे आताच नाही, पहिल्यापासून प्रतिसाद पुष्कळ मिळतो. असा कार्यक्रम देखील सगळ्यांनी, गावातल्या लोकांनी, ग्रामस्थ लोकांनी, रसिकांनी, कार्यकर्त्यांनी आणि माझे मुलाप्रमाणे किरण भाऊ आज फार मोठे पत्रकार आहेत, त्यांनी देखील आज पहिल्यापासून शेवटपर्यंत माझ्या स्टेजला पाय लावून आम्हाला प्रतिसाद दिला. मी सर्वांचे आभार मानते.
नक्कीच ज्या आईला राष्ट्रपती पारितोषिक मिळालं तिचीच कन्या म्हणजे मंगलाताई बनसोडे यांना देखील राष्ट्रपती पारितोषिक मिळालं. आणि या सर्व या प्रवासामध्ये मला वाटतं ही पाचवी पिढी या मंगलाताई बनसोडेंच्या अजून पुढे यांचा वारसा आहे. घरात इंजिनियर आहे, डॉक्टर आहेत, अशा कलेचा स्वतः अशिक्षित असून सुद्धा या कलेवर प्रेम करणारे हे कुटुंब आपल्या जी पिढी पुढची पिढी आहे, कोण इंजिनियर आहे, कोण डॉक्टर आहेत, नक्कीच हा आदर्श समाज घेतल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामन नितीनसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, नारायणगाव.
पत्रकार किरण भाऊ यांनी देखील या ठिकाणी आले आहेत, हजर राहिले आहेत माझ्या स्टेजला सर्वांनी. आणि दत्तोबा फुलसुंदर यांनी देखील माझ्या स्टेजला पाय लावले आहेत. तुम्हा सर्वांचे मी सर्वांचे आभार मानते. असं प्रत्येक कलावंताला हीच किंमत देत राहा, कलावंताची किंमत करा, ही माझी विनंती आहे.
ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.